आज गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेस गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असं देखील म्हणतात. या दिवशी व्यासपूजा करण्याची प्रथा आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दरवर्षी आषाढ महिन्यात येणाऱ्या आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणूनही ओळखले जाते. गुरूंविषयी असणारा आदर, प्रेम या भावना जपण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. गुरूंविषयी काय बोलावे? माणूस जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत कुणाचा तरी गुरु, कुणाचा तरी शिष्य असतो. गुरु आणि शिष्यांचे हे नाते अनंत काळापासून चालत आलेले आहे. या नात्याला एक प्रेमाची, त्यागाची किनार लाभली आहे. गुरुसाठी शिष्य जीवाची बाजी लावत असतो. गुरुही आपल्या शिष्याला सर्वतोपरी श्रेष्ठ बनविण्याचा प्रयत्न करत असतो. असे हे गुरु शिष्याचे पवित्र असे नाते. या नात्याला जगात कितीही किंमत मोजली तरी त्यापुढे ती शून्यच आहे. गुरु म्हणजे काय? सत्याचा मार्ग दाखवणारा, यशाची पायरी गाठण्यास मदत करणारा, ध्येयपूर्तीसाठी मदत करणारा, आयुष्याच्या प्रवासात दीपस्तंभ, सदा सर्वदा शिष्याच्या भल्याचा विचार करणारा हा गुरु म्हणजे एक प्रकारे दैवत असतो. देवाला सर्व ठिकाणी लक्ष देणे शक्य नसल्याने त्यानेच तर नसेल ना प्रत्येकाच्या जीवनात गुरु निर्माण केले. अगदी देवांच्या काळापासूनही गुरु शिष्याची परंपरा चालत आलेली आहे. आपल्या शिवाजी महाराजांचे गुरु त्यांची आई जिजाबाई, एकलव्यांचे गुरु द्रोणाचार्य होते. बोधिप्राप्तीनंतर बुद्धांनी आपला प्रथम धर्मोपदेश सारनाथ येथे कौंडिन्य, वप्प, भद्दीय, अस्साजी आणि महानाम या 5 भिक्खूंना दिला. बौद्ध इतिहासामध्ये पहिल्या धर्मोपदेशाला धम्मचक्र प्रवर्तन सूत्राने संबोधले जाते आणि 5 भिक्षूंना पंचवर्गीय भिक्षू म्हणून ओळखले जाते. आषाढ पौर्णिमेच्या ज्या दिवशी बुद्धांनी 5 भिक्खूंना पहिला धर्मोपदेश दिला ती पौर्णिमा आज गुरुपौर्णिमेच्या नावाने प्रचलित आहे. Ashadh Purnima Cambodia, Thailand, Sri Lanka, Laos, Myanmar आणि वेगवेगळ्या देशांमध्ये साजरी केली जाते. गुरु म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती.
गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजपर्यंत कळत नकळतपणे ज्ञान देणाऱ्या सर्वांना आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझे वंदन आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भारतात पुरातन काळापासून गुरु शिष्याची मोठी परंपरा आहे. आई वडील आपले पहिले गुरु असतात. ते आपल्यावर चांगले संस्कार टाकतात. शिक्षक आपले नंतरचे गुरु असतात. ते आपल्याला ज्ञान देतात, नवीन नवीन विचार करायला शिकवितात. ते मार्गदर्शक असतात. त्यांचे मार्गदर्शन आपल्याला यशाच्या दिशेने नेते. गुरुबिन ज्ञान न उपजे, गुरुबिन मिले न मोक्ष, गुरुबिन लखे न सत्य को, गुरुबिन मिटे न दोष. गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अंधकार रूपी अज्ञान दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीपही प्रज्वलित होत नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्या असत्याची जाणीव होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचंही ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय मिळत नसल्याचे संत कबीर सांगतात. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व अनन्यसाधारण असते. जीवनातला खरा आनंद शोधायला शिकवितो तो गुरु. आव्हानावर मात करायचा आत्मविश्वास मिळवून देतो तो गुरु. असे म्हटले जाते की योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही. आई वडील पंख देतात, पण त्या पंखांना भरारी देण्याचे बळ गुरु देतात. गुरु शिष्याचे नाते हे शिक्षणापुरते मर्यादित नसते, तर शिष्याच्या मनातील वैचारिक गोंधळ दूर करणारा, समाजाला सकारात्मक दिशा दाखवणारा गुरु असतो. आधुनिक काळात सर्वच क्षेत्रात तंत्रज्ञानामुळे प्रगती झाली आहे, तरी सुद्धा वेदकाळापासून ज्ञानदानाचे कार्य व प्रसार गुरु शिष्य परंपरेने झाले आहे व ते आजतागायत सुरू आहे. संत कबीरांनी लिहून ठेवल्याप्रमाणे गुरुबिन कोण बतावे वाट या ओळीची प्रचिती प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला येते. गुरुविन कोण दाखविल वाट, गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान, जीवनच भावसागर तराया, चला वंदू गुरुराया. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यांनी मला आजपर्यंत माझे व्यक्तिमत्व घडविण्यास मदत केली त्या सर्व गुरुतुल्यांना माझे मनस्वी वंदन. सर्व बौद्ध उपासक उपासिकांना आषाढी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलतर्फे आषाढी पौर्णिमेच्या व गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
गुरु दे ज्ञान, दूर होई अज्ञान. गुरु दे ज्ञान, दूर होई अज्ञान.
दिशा दावी गुरु माता पिता होऊन, दिशा दावी गुरु माता पिता होऊन, हरिनाम कीर्तनी, हरिनाम कीर्तनी नित्य आहे जो स्मरून गुरु दे ज्ञान दूर होई अज्ञान.